समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
तालुक्यातील प्रसिद्ध अशा शिवमंदिरामध्ये नेमकीच शिवमंदिरे पाहायला मिळतात. त्यातील प्रमुख असे खांदेश्वर येथील शिवमंदिर आणि त्यानंतर दुसऱ्या स्थानावर भाविकांचे श्रद्धास्थान असलेले तळोजे मजकूर येथील प्राचीन असे सिद्धेश्वर शिवमंदिर आहे. प्रतिवर्षी या ठिकाणी लाखो भाविक दर्शन घेत असतात. हजारो वर्षांपूर्वीपासून या ठिकाणी वसलेले हे भगवान शंकराचे जागृत देवस्थान असून भाविकांच्या हाकेला धावून येणारे असे शंकराचे हे देवस्थान आहे. यापूर्वी या मंदिराचे बांधकाम सन एकोणीसशे एकतीस साली करण्यात आले होते. त्यामुळे आता सदरचे बांधकाम हे जीर्ण झाल्यामुळे या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार होणं गरजेचं असल्याचं लक्षात आल्यानंतर शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख तथा पनवेल उरण महाविकास आघाडीचे अध्यक्ष बबनदादा पाटील यांनी सदर मंदिराच्या बांधकामाला सुरुवात केली आहे. या ठिकाणी असलेले हे शिवमंदिर येणाऱ्या महाशिवरात्री निमित्त भाविकांना दर्शनासाठी खुले व्हावे यासाठी महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी भव्य दिव्य असा कलशारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याची माहिती बबनदादा पाटील यांनी दिली आहे.
काय मलाही सांगता येत नाही. आमच्या वडिलांना पंजोबांना पण हा मंदिर पांडवकालीन फार जुना मंदिर आहे आणि त्याची परिस्थिती फार जीर्ण झाली होती. आणि त्या अंकुशाने गावाच्या पहिला दोन तीन मिटिंग झाल्या, हे मंदिर बांधायचं ठरलं, पण एकमत होत नव्हतं. शेवटी गेल्या महाशिवरात्रीला मी निर्णय घेतला का मंदिर व्हायला पाहिजे आणि करायला पाहिजे. त्यासाठी स्वतः पुढाकार घेऊन मी घोषणा केली महाशिवरात्रीला. गावकरी होतेच ते बरोबर, का बाबा तुम्ही काही नाही दिलं तरी मी स्वतः मंदिर बांधेन आणि तो मंदिर बांधेन तो महाशिवरात्रीच्या अगोदर बांधेन. त्याच्या अगोदर देवाने काय घडू दिलं नाही, कारण मलाच आजारी पाडलं. आता दोन महिने अगोदर मंदिर तयार असता, पण त्यांच्या मनात होतं का महाशिवरात्रीलाच माझं मंदिराचं उद्घाटन व्हावं, कलशरोहण व्हावा. आणि मग त्याची आम्ही तयारी सर्व आमचे पंडित आहेत, आमचे महाराज आहेत, यांच्या उद्धव साहेब येणार होते, पण आमची एकदम तयारी नव्हती. त्यांना चार पाच दिवस अगोदर सांगायला पाहिजे होतं. निमंत्रण मी दिलं होतं, पण अद्याप मी पाठीही लावलेली नाही, काही होऊ शकतो. तर आम्ही हे चार दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस. त्यामध्ये चोवीस तारखेला पूर्णपणे ब्राह्मण या मंदिरांची देवाची प्राणप्रतिष्ठा काय असतो ते, कारण एकदा मंदिर तोडलेलं आहे, खा खालपासून तोडलेला होता आणि मग पिंड बिंड हे सर्व नवीन लेप बीप दिलेला आहे. तर प्राणज्योत असं काय ब्राह्मणांचं आहे तो पूर्ण एक चोवीस तारखेला पूर्ण दिवस तो ब्राह्मण यांना पूजा अर्चेला आहे. पंचवीस तारखेला सकाळी कलश रोवण आहे. त्याच्या अगोदर आम्ही एक गावातून कलश मिरवणूक काढणार आहोत. त्यामुळे शाळेतली मुलं, माझे शाळेतली पाचशे मुलं आहेत, गाववाले सर्व मिळून कलश रोहनची मिरवणूक काढेल. त्यानंतर कलश रोहन होईल. आणि आमच्याकडे नंदी होता, पण तो जीर्ण झालेला नंदी होता, नवीन नंदी आणलेला आहे, त्याची मिरवणुकी पुन्हा स्थापना होईल. ही मिरवणूक इथं आल्यानंतर, ती स्थापना झाल्यानंतर स्थापनेचा कीर्तन लालचंद महाराज हे करणार आहे. त्यानंतर महाप्रसाद आहे. महाप्रसाद झाल्यानंतर जोड वारकरी कीर्तन आहे. एक रायगड जिल्ह्यातली चिंद्रांची मंडळी आहे बालाराम बुवा, आणि दुसरा कीर्तन आहे तो कर्जत तालुक्यातील कड्या गावचा आहे आणि त्याचे महाराज आहेत रायगड भूषण बालाराम जोमा हे चिंद्रांचे आहेत आणि गुरु शिवाजी बुवा देशमुख यांचे शिष्य बालकृष्ण बुवा मार्के सुनील पालांडे हे कर्जतचा आहे. यांचा जोड वारकरी भजन होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी प्रवचन आहे. दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीचा कार्यक्रम आणि महाशिवरात्रीच्या सव्वीस तारखेला रोजप्रमाणे कीर्तन, भजनं, रात्री संगीत कार्यक्रम असा सर्व भव्य योजना केलेला आहे. सत्तावीस तारखेला काल्याचं कीर्तन आहे आणि त्यावेळेलाही महाभोजन प्रसाद लोकांना देणारा अशा पद्धतीने कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हे कार्यक्रम करताना आयोजित करताना संपूर्ण गावकऱ्यांनी मला सहकार्य केलेलं आहे. एक माणूस काही करू शकत नाही, जरी पैसे असले तरी या लोकांचा सहकार्य लागतो. त्यामुळे ही जी मंडळी बसलेली आहे, हे मंदिर तोडल्यापासून आज आता मंदिर होईपर्यंत या इथेच सारखं सतत राहिलेलं आहे. ज्याच्याकडून काही मदत लागली, जे सी पीची अडचण, अशा सर्व गोष्टी या भागातले, कारण हा मोठा स्थान आहे. खांदेश्वर नंतर तळोजे मजकूरचा शिवशंकर मंदिर, यात संपूर्ण आजूबाजूचे लोक महाशिवरात्रीला दर्शनाला इथेच येतात आणि लोकांची इच्छा होती का हा मंदिर व्हावा. देवाने मला सांगितलं आता तुलाच करावा लागणार आहे आणि ते मी केलं.